पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज राजस्थानच्या बाडमेर इथं अमृत भारतासह अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण झालं. भारत एकीकडे विकासाची कास धरत असतानाच सैन्यदलं देशाच्या संरक्षणासाठी सज्ज असल्याचं ऑपरेशन सिंदूरमधून सिद्ध झालं आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विकसित भारत साकारण्यासाठी देशामध्ये आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याचा महायज्ञ सुरू आहे. गेली 11 वर्ष रस्ते, रेल्वे, रेल्वे स्थानकं, विमानतळ आधुनिक करण्यासाठी अभूतपूर्व वेगानं काम सुरू असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. देशभरातील 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील 86 जिल्ह्यांमधल्या 103 पुनर्विकसित अमृत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करताना ते बोलत होते. यापैकी देशनोक या रेल्वे स्थानकाचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं. पायाभूत सोयीसुविधांच्या कामांवर पूर्वीपेक्षा 6 पट पैसा खर्च केला जात असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
आज भारत में हो रहे इन विकास कार्यों को देखकर दुनिया भी हैरान है. आज भारत अपनी ट्रेनों के नेटवर्क को भी आधुनिक कर रहा है. ये वंदे भारत ट्रेनें, अमृत भारत ट्रेनें, नमो भारत ट्रेनें, ये देश की नई गति और नई प्रगति को दर्शाती है.
देशात सुरू असलेल्या या विकास कामांनी जगही अचंबित झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. विकासही आणि वारसाही या मंत्राची प्रचिती या पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकांमधून येत असल्याचं त्यांनी सांगितलं. या स्थानकांमधून भारताच्या संस्कृतीचं दर्शन घडत असल्याचं ते म्हणाले. या आधुनिकीकरणाच्या कामामुळं पर्यटनाला चालना मिळणार असून युवकांसाठी रोजगाराच्या संधीही निर्माण होणार आहेत. आधुनिक पायाभूत सोयीसुविधांसाठी सरकार गुंतवणूक करतं तेव्हा रोजगाराला चालना मिळण्याबरोबरच व्यापार उद्यमही वाढतो. दुकानदार, कारखान्यात काम करणारे कामगार, मजूर, ट्रक, टेम्पो यांचे चालकही यांचाही फायदा होतो. पायाभूत सुविधा तयार झाल्यानंतर अनेक पटीनं फायदा होतो. शेतकऱ्यांना शेतमाल कमी किमतीत पोहोचवता येतो. उद्योग आणि पर्यटन क्षेत्रालाही याचा फायदा होतो, असं पंतप्रधान म्हणाले. केंद्र सरकार रेल्वे जाळ्याच्या आधुनिकीकरणावरही काम करत असून वंदे भारतसारख्या आधुनिक रेल्वे गाड्या देशाची नवी प्रगती आणि नवी गती दर्शवत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. 70 मार्गांवरती वंदे भारत गाड्या धावत असून नवे रेल्वे मार्गही तयार करण्यात येत असल्याचं ते म्हणाले.
मालगाड्यांसाठी समर्पित कॉरिडॉर निर्माण करण्यात येत असून देशातल्या पहिल्या बुलेट ट्रेनसाठी देखील काम सुरू आहे. देशातली 1300पेक्षा जास्त रेल्वे स्थानकं आधुनिक करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात दहशतवादाविरोधातली भारताची भूमिकाही पुन्हा अधोरेखित केली. पहलगाम हल्ल्यानंतर 140 कोटी भारतीय संतापानं पेटून उठले. त्यानंतर प्रत्येक भारतीयानं दहशतवाद्यांना मूठ माती देण्याचा संकल्प केला. आज देशाच्या सैन्य दलानं हे करून दाखवलंय, असं पंतप्रधान म्हणाले.
आज आपके आशीर्वाद से, देश की सेना के शौर्य से हम सब उस प्रण पर खरे उतरे हैं. हमारी सरकार ने तीनों सेनाओं को खुली छूट दे दी थी और तीनों सेनाओं ने मिलकर ऐसा चक्रव्यूह रचा कि पाकिस्तान को घुटने टेकने के लिए मजबूर कर दिया.
जे आमच्या बहिणीचं कुंकू पुसायला निघाले होते त्यांना मातीत गाडलं. ज्यांनी हिंदुस्थानचं रक्त सांडलं त्याचा हिशेब आम्ही चुकता केला, असंही त्यांनी बजावलं. ऑपरेशन सिंदूर हे न्यायाचं नवं स्वरूप आहे. हा केवळ आक्रोश नव्हे तर रौद्र रूप आहे. हा नवा भारत आहे. दहशतवादाचा बिमूड करण्याची ही नवी पद्धत आहे, असंही पंतप्रधानांनी ठणकावलं.
जो सिंदूर मिटाने निकले थे, जो सिंदूर मिटाने निकले थे, उन्हें मिट्टी में मिलाया है. जो हिंदुस्तान का लहू बहाते थे, जो हिंदुस्तान का लहू बहाते थे, आज कतरे कतरे का हिसाब चुकाया है. जो सोचते थे, जो सोचते थे भारत चुप रहेगा, आज वो घरों में डूब डूब के पड़े हैं.
दहशतवादी हल्ला झाला तर भारत सडेतोड प्रत्युत्तर देईलच, त्यासाठीची वेळ आणि पद्धत आमचं लष्कर ठरवेल आणि अटीही आमच्याच असतील, असंही त्यांनी बजावलं. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत घाबरत नाही. दहशतवाद्यांच्या म्होरक्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या देशांना भारत धडा शिकवेल, असंही त्यांनी पाकिस्तानला ठणकावलं. आता पाकिस्तानबरोबर चर्चा होईल ती केवळ पाकव्याप्त काश्मीरचीच, असा पुनरुच्चारही त्यांनी केला.